आनंदोत्सव दोन हजार तेवीस प्रदर्शन आणि खरेदी अठ्ठावीस, एकोणतीस, तीस डिसेंबर दोन हजार तेवीस. वेळ दुपारी तीन ते रात्री नऊ वाजता. R P D high school, Sawantwadi, Sindhudurg. Designer साड्या, डिझायनर कपडे, ज्वेलरी, इंटेरियर प्रोडक्ट्स, मसाले, tarot card reader, pottery, paintings, readymade dress, Malvani खाद्यपदार्थ stall, live portrait, caricature, tattoo आणि मेहंदी स्टॉल. प्राचीन खेळ गंजिफा एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस सायंकाळी पाच वाजता सावंतवाडी राजघराणा यांच्या मार्गदर्शनाखाली खेळण्यास मिळणार आहे. आयोजक पौर्णिमा रविकांत सावंत. डोंगरी विकास निधी हा पालकमंत्र्यांच्या अखत्यारीत येणारा विषय आहे, त्यामुळे तुमच्यावर राग असला तरी तो आमदार रद्द करू शकत नाही. जर नाव आलं नसेल तर काम होणारच, असा ठाम विश्वास भाजपा कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांनी गोळवण वासियांना दिला. मालवण तालुक्यातील गोळवण गावात भाजप युती शासनाच्या माध्यमातून मंजूर विकास कामांचा भूमिपूजन शुभारंभ निलेश राणेंच्या उपस्थितीत रवळनाथ मंदिर परिसरात पार पडला. जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तथा भाजप जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी निलेश राणे म्हणाले,
मतदारसंघामध्ये फिरत असताना आता भारतीय जनता पक्षाने मागच्या एक वर्षापासून कुडाळ मालवण निवडणूक प्रमुख म्हणून माझ्यावरची जबाबदारी दिली आहे. अगोदर मी सचिव होतो प्रदेशवर आणि नंतर आता विधानसभा प्रमुख आहे आणि कुडाळ मालवणचा विधानसभा प्रमुख या नात्याने जी माझ्यावर जबाबदारी पडली त्या जबाबदारीच्या अनुषंगाने लाडसाहेब जेवढी विकास कामं आपल्या या दोन तालुक्यामध्ये घेऊन येता येतील ती सगळी विकास कामं घेऊन यायचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे केला. आज साहेब अनेक फंडातून, ती मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असू दे, पंतप्रधान ग्राम सडक योजना असू दे, आताचा जो तुम्ही उल्लेख केला जी दोन रस्ते डोंगरीमध्ये होते, साहेब डोंगरीचा निधी हा थेट पालकमंत्र्यांची संपर्कात असलेला विषय असतो. कुठलाही आमदार किती जरी तुमच्यावर राग आला किंवा माझ्यावर राग आला तरी ही कामं रद्द करू शकत नाही. म्हणून तुम्ही हा विषय डोक्यातून आणि मनातून काढून टाका की जर समजा आमदारांनी ठरवलंय की हे दोन डोंगरीतले रस्ते येणार नाहीत, मी तुम्हाला आज रवळनाथाच्या समोर सांगतो, शंभर टक्के जर ही यादीमध्ये नावं होती तर ही परत यादीमध्ये नावं मी तुम्हाला शंभर टक्के आणून देतो आणि डोंगरीमध्ये ही कामं तुमच्यापर्यंत मी येणाऱ्या दोन दिवसामध्ये आपल्याला कळवतो. आज साहेब मतदारसंघामध्ये काम करत असताना ज्याचा उल्लेख आता काही प्रमाणामध्ये सन्माननीय अशोक सावंत साहेबांनी केला. साहेब, नऊ साडेनऊ वर्ष झाली या मतदारसंघाला वाली नाही. दोन हजार चौदा पर्यंत राणे साहेब मंत्री होते, पालकमंत्री होते आणि आमदारही होते. आणि आमदार असताना किंवा मंत्री असताना आपल्याला विकासासाठी पैसा मिळत नाही असं कधी वाटलं नाही. पण मागच्या नऊ सव्वा नऊ वर्षामध्ये जर तुम्ही आजूबाजूचे दोन मतदारसंघ बघितले तर तिथे भरपूर असा पैसा विकास निधीच्या माध्यमातून आपल्याला दिसतो, पण आपल्या कुडाळ मालवणमध्ये तसा दिसत नाही. ग्रामीण भागाची अवस्था अतिशय बिकट आहे. मी अगदी आपल्या कुडाळच्या सह्याद्रीच्या पायथ्यापासून ते आपल्या किनारपट्टीपर्यंत तुम्ही जर महामार्गावरून सह्याद्रीच्या पट्ट्याकडे गेलात तर जिथे प्रवास तीस मिनिटांमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे तिथे जवळपास सव्वा सव्वा तास आता लागायला लागला. असं चित्र या मतदारसंघात कधीच नव्हतं. अहो, राणे साहेब जे माजी मुख्यमंत्री त्यांचा हा मतदारसंघ आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये आज रस्त्यांची हालत अशी झाली. हे काय चित्र दाखवण्यासाठी किंवा बोलण्यासाठी बरोबर नाही. मी लाड साहेब आता कुठल्याच आमदार खासदारावर टीका करत नाही, मी करतच नाही. टीका कोणावर करावी लागते? ज्यांनी काही काम केलंय आणि चुकलंय. पण ज्यांनी कामच केलं नाही अशा लोकांवर टीका कशाला करायची? म्हणून मी साहेब आज टीका करण्यासाठी इथे आलेलो नाही. आज अनेक वर्षांपासून जवळपास पंचवीस वर्ष झाली आपलं राणे साहेबांबरोबर आणि राणे साहेबांचं आपल्याबरोबर एक वेगळं प्रेम आणि नातं राहिलं. हे नातं असंच अखंड राहो, पिढ्यानपिढ्या राहो, याच्यासाठी आपले आशीर्वाद मिळावे म्हणून मी आपल्याकडे इथे आलो. कसली निवडणूक नाही, पण संबंध कसे आहेत ते टिकले पाहिजे आणि आपल्याकडून जी काय मागणी होईल ती आपल्यापर्यंत आणण्यासाठी निलेश राणे कार्यकर्ता म्हणून शंभर टक्के आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. या अनुषंगाने आजची ही विकास कामांची आज भूमिपूजन झाली. लाड साहेब, आपण जे काय मागच्या अनेक वर्षांपासून आणि आपले सगळे जुने जाणते सगळे जे काय राणे साहेबांबरोबर जे ज्यांनी कामं केली, तुमच्या सगळ्यांबद्दल आपल्याला किंवा मला एक विशेष कौतुक आहे. म्हणून तुमचा अधिकार जास्त आहे. तुम्ही मागाल तो निधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम निलेश राणे करेल हे सांगण्यासाठी आज आपण या मीटिंगमध्ये बसलो. पंचवीस वर्ष तुम्ही तुमच्या आडनावातच लाड आहे. पंचवीस वर्ष तुम्ही राणे साहेबांची लाड केली, आता माझे करायचे.
म्हणजे रिक्वेस्ट आहे, असं काय हे नाही. कारण कसं आहे, तुमचा अधिकार आहे, तुम्ही तसा रिझल्ट दिला, तुमच्या बोलण्यामधून तुम्ही बोललात, अनेक वादळं आली, अनेक लाटा आल्या, पण हे गाव कधी डगमगलं नाही. म्हणजे निलेश राणे दोन पराभव मी बघितले, पण जर आकडेवारी बघितली, पराभव झाला पण या गावात कधी मायनस नाही, कधीच नाही. म्हणून आपला अधिकार जास्त आहे आमच्यावर. तुम्ही मागाल तो निधी, मागाल तो विषय तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न काय शंभर टक्के गॅरंटी देण्यासाठी आज हे सगळं सांगतोय. आणि नाहीतरी सांगितलंय की बाबांनी की पंचवीस मिनिटात सगळे जमतात फटाफट, तर तुम्ही नेहमीच आम्हाला आजपर्यंत सांभाळून घेतलं, असंच आज इथून पुढेही आपण सगळे जुने जाणते आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सांभाळून घेतील ही आशा बाळगतो. आणि लांब लचक भाषण न करता आपण जे मागाल ते आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी निलेश राणे कटिबद्ध आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.